आलेलो होतो, थोडीशी स्वच्छता करून घेतली, पाला वगैरे पडलेला होता. तर तुम्ही हे ठिकाण बघू शकताय, बलवडी येथे आहे. झाडं बघा, खूप सुंदर असा परिसर यांनी डेव्हलप केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही अवश्य भेट द्या. आज रविवार आहे, मुलांना घेऊन आलो होतो, तर तुम्ही तुमच्या मुलांसोबत तिकडे येऊ शकता. थोडा तुमचा पण व्यायामासाठी वेळ देऊ शकता. मुलांच्या सोबत तिथं हसत खेळत गप्पा गोष्टी करू शकता. आणि या ठिकाणी इतकं सुंदर असं वातावरण आहे आणि यांनी डेव्हलप पण खूप छान केलेलं आहे. प्रत्येक झाडाला या ठिकाणी एक ज्यांचं ज्यांचं देशासाठी बलिदान दिलेलं आहे, जे लोक शहीद झालेले आहेत त्यांची नावं दिलेली आहेत झाडांना. तर इथं बघू शकता तुम्ही. आणि भगवती चरण नाव आहे, तर त्यांना फाशी दिनांक अठ्ठावीस पाच एकोणीसशे तीस साली दिलेली आहे. ही अशी माहिती पण दिलेली आहे या ठिकाणी, तर तुम्ही बघू शकताय. आणि ज्या ज्या लोकांनी बलिदान दिले आहे त्यांच्या नावाने झाड लावलेलं आहे आणि त्या झाडांना नावं दिले आहेत. आणि काही लोकांनी आपल्या घरातल्या कुणाच्या तरी स्मरणार्थ वगैरे काही त्यांना या ठिकाणी देऊ वाटत असेल तर त्यांनी असा कट्टा बांधून दिलेला आहे त्या एका एका झाडाला. तर त्या बघू शकता, तिथं पण तुम्ही त्यांनी नाव दिलं आहे. म्हणजे हुतात्मा बदन मदनलाल धिंगरा, अमृतसर पंजाबचे आहे ते. तर त्यांना फाशी दिनांक एक सहा एकोणीसशे नऊ साली दिलं, तर त्यांचं त्यावेळेस वय अठरा वर्ष होतं, बघू शकता तुम्ही. आणि त्यांचे त्यांनी खाली थोर विचारवंत माननीय यशवंतराव मोहिते रेठरे बुद्रुक यांच्या स्मरणार्थ यांनी कट्टा हा बांधून दिलेला आहे. तर बरेच लोक इथं मदतसुद्धा करतात. आणि तुम्ही या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात येऊ शकताय. झाडं बघा, आणि एका रेषेत झाडं आहेत, सरळ उंच गेलेली आहेत. खूप असा छान परिसर आहे. व्यायामासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकताय. किमान आठवड्यातून, पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एक वेळ तरी इथं व्हिजिट करा, भेट द्या. बघू शकताय तुम्ही. किंवा या ठिकाणी वनभोजनसुद्धा आपण म्हणतो ना करू शकतो. आणि ज्यांना याचं काही नियोजन करायचं असेल किंवा तुमच्या घरातील मुलांचा वगैरे वाढदिवस या ठिकाणी साजरा करायचा असेल तरी पण या ठिकाणी तुम्ही करू शकताय. आम्ही या ठिकाणी यांचे संस्था आणि आपली अनन्या फाउंडेशन संस्था यांच्या विद्यमानाने आम्ही या ठिकाणी थोडं थोडं वेगवेगळे उपक्रम राबवण्याचे सुरू केलेले आहेत. तर या ठिकाणी स्टेजसुद्धा आहे, तुम्ही मुलांचे वाढदिवस या ठिकाणी घालू शकताय. मुलांना झाडांची माहिती मिळेल आणि वातावरणसुद्धा निसर्गरम्य आहे.
त्यामुळे खूप छान आहे. आपण ज्या ठिकाणी हॉटेलवरती ज्यादा खर्च करणार आहात त्याऐवजी या ठिकाणी येऊन तुम्ही करू शकता एखादा क- कार्यक्रम. तर बघू शकता तुम्ही. तसंच इथे नदीसुद्धा जवळच आहे. म्हणजे बघू शकता किती सुंदर असं इथं बघू शकता तुम्ही, खालीच इथं नदी आहे. आपण इथून झूम करून जास्त दिसत नाही, पुढे जाऊन बघूया. झाडं बघू शकताय. तर तुम्ही जर आसपासच्या एरियामधील असाल, बलवडीच्या जवळील असाल तर या ठिकाणी या वनभोजन वगैरे एखादा कार्यक्रम ठेवा किंवा तुमच्या कुटुंबासोबत या. तर इथं नदी बघू शकताय तुम्ही. तर या ठिकाणी नदीचं सुद्धा तुम्हाला दर्शन घडू शकतंय. झाडी आणि वेगवेगळे लहान लहान कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी घेऊ शकताय. मस्त असा परिसर यांनी डेव्हलप केलेला आहे. अजून वरती त्यांचं इमारतीचं काम चालू आहे. जर तुम्हाला कोणाला असे काही कार्यक्रम वगैरे करायचे असतील किंवा ज्यांना यायचं असेल तर माझा नंबर आहे त्र्याण्णव एकाहत्तर तीस तीस तीस. माझ्याशी संपर्क साधू शकताय. आणि निसर्गाच्या सानिध्यात जो आनंद आहे तो शब्दात सांगता येत नाही. आणि आपण कोरोनाच्या काळामध्ये बघितलंय की कशा पद्धतीनं ऑक्सिजनची आपल्याला गरज असते. या ठिकाणी येऊन तुम्ही एखादा रविवार जरी घालवला तुमच्या कुटुंबासोबत तरी भरपूर होऊन जाईल. कुटुंबाच्या कुटुंब एकत्रित राहाल आणि दुसरी गोष्ट मुलं मोबाईलपासून लांब राहतील. त्यामुळं तुमचं आणि मुलांचंही बॉन्डिंग चांगलं राहील. या ठिकाणी बघताय. तसंच एक थो छोटासा नी म्हणजे मंडप टाईपमध्ये हे केलेलं आहे. बसायचीसुद्धा सोय आहे. परंतु इतकं छान वातावरण, स्वच्छता पण एवढी आहे की इथं खालीसुद्धा आपण बसू शकतो.
खूप असा छान परिसर डेव्हलप केलेला आहे इथं क्रांती स्मृती वन बलवडी येथे. तर तुम्ही अवश्य भेट द्या. तुम्हाला माहिती सांगितलं आहे. प्रत्येक झाडाला यांनी क्यू आर कोड का लावलेला आहे की त्या क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर त्या हुतात्म्याची माहिती त्याच्यावरती आपल्याला सगळी मिळते. प्रत्येक झाडाला ज्यांचं ज्यांचं बलिदान दिलेलं आहे, म्हणजे देशासाठी दिलेलं आहे, त्यांनी तिथं नाव दिलेलं आहे. होय, प्रत्येक झाडाला नाव दिलेलं आहे. बघू शकता त्यांना फाशी कधी दिलेली आहे, त्या फाशीची तारीख सुद्धा इथं त्यांनी टाकलेली आहे. म्हणजे थोडक्यात मुलांना आपण आपल्या इतिहास सुद्धा इथं त्यांना सांगू शकतो. म्हणजे तुमच्या फिजिकली बरोबर मेंटली सुद्धा चांगलं तुम्हाला नॉलेज वाढलं तर बघू शकताय. या ठिकाणी बसण्याची सुद्धा सोय केलेली आहे. क्रांती स्मृती वन बलवडी येथे थोडक्यात छोटासा सभागृह केल्यागत केलेला आहे इथं बघू शकता तुम्ही. साईडला बसण्यासाठी पण व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी येऊन तुमचा चांगला वेळ घालवू शकता की जेणेकरून आपल्याला फिजिकली आणि मेंटली फायद्याचा आहे. आपणाला निसर्गाच्या सान्निध्यात जेवढं राहाल तेवढं चांगलं आहे. खूप छान असा हा परिसर आहे. क्रांती स्मृती वन बलवडी व्यायामासाठी तर खूप सुंदर आहे. ज्यांना ज्यांना तुमचा काही एखादा ग्रुप असेल तर त्यांचा आपण एखाद्या रविवारी सुद्धा इव्हेंट घेऊ शकतो. व्यायाम सोबत भोजन असा इव्हेंटसुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तर आपण कोणी कोणी जे तयार असाल, आणि बऱ्याच वेळा आता काय होऊन जातं, विकेंडलासुद्धा पुणे मुंबई या ठिकाणी लोक असतात जॉबला, त्यांनासुद्धा स्ट्रेस भरपूर असतो. मेंटली रिलॅक्सला सुद्धा या ठिकाणी खूप छान आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या या ठिकाणी. अजून तुम्हाला काही नवीन या ठिकाणी तुम्हाला करू वाटत असेल किंवा काही सजेशन देऊ शकत असाल तरीसुद्धा चालतं या ठिकाणी, की जेणेकरून सर्वांच्या उपयोगी पडावं. हे बघू शकता तुम्ही क्यू आर कोड, असा क्यू आर कोड लावलेला आहे त्या ठिकाणी. की त्या क्यू आर कोड स्कॅन केला की त्यांची माहिती पूर्ण डिटेल्स आपल्याला लगेच दिसून येते. तर अशा पद्धतीने क्रांती स्मृती वन बलवडी या ठिकाणी हे पर्यटन स्थळ म्हणा आहे, खूप सुंदर आहे. तर मी आता या ठिकाणी फक्त आपण ज्या ठिकाणी आता आतमध्ये आहे ते दाखवतो. आत येताना एंट्रीला सुद्धा खूप सुंदर त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. तर तुम्हालाही अजून काही माहिती हवी असेल तर माझ्याशी संपर्क साधू शकताय. नंबर आहे माझा त्र्याण्णव एकाहत्तर तीस तीस तीस. तुम्ही तुमच्या मुलांचे लहान लहान कार्यक्रमसुद्धा या स्टेजवरती घेऊ शकता. एखादा लहानसा वाढदिवस घालायचा असेल तर येऊ शकता. तुमचे काही मित्रमंडळी, पाहुणे मंडळी या ठिकाणी जेवणाची सोय करून तुम्ही हा कार्यक्रम करू शकता. बघू शकताय तुम्ही, खूप असा सुंदर असा परिसर आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. जर हे स्थळ जर तुम्हाला आवडलं असेल तर इतर लोकांनाही शेअर करा, लाईक करा, तुमच्या इतर नातेवाईकांना, मित्रमंडळींना पण हा व्हिडिओ पाठवा. आणि ह्या आपल्या जवळच आहे, कुंडल पलूसच्या जवळ आहे, बलवडी येथे. साईडला नदी पण आहे. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी व्यायामाला सुद्धा तुम्ही येऊ शकताय. आठवड्यातून एक वेळ आपण तुमचा जर एखादा ग्रुप असेल तर त्यांचाही व्यायामाचा आणि जेवणाचा सगळाच प्रोग्राम आपण घेऊ शकतो. तर हे ठिकाण कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय आणि अजून काही नवीन सजेशनसुद्धा या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. धन्यवाद.